आज आपण ब्लाऊजचा पाठीमागचा भाग कसा तयार करायचा, उंची, गळा रुंदी, पाठीचे टक्स कसे टाकायचे हे संपूर्ण एकाच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आणि अगदी सोप्या पद्धतीत. बघा, ही अशी फिनिशिंग द्यायची आहे आपल्याला. चला तर मग आता सुरुवात करूयात. बघा, हे कट करून घेतलेलं आहे blouse, मी तरी तुम्हाला एकदा दाखवते. बघा, उंची किती घेतलेली आहे, पंधरा इंच उंची घेतली, म्हणजे आपल्याला चौदा इंच तयार घ्यायचा आहे. त्यानंतर नऊ इंचावर मी मार्जिन करून छत्तीस इंचाची छाती तयार करून घ्यायची आहे आपल्याला आणि दोन इंच शिलाई मार्जिन. आता इथे शोल्डर घेतलेला आहे मी साडेपाच इंच, डीपनेक घ्यायचा आहे. त्यानंतर आर्महोलची उंची घेतलेली आहे मी पावणे सहा इंच. आपली उंची थोडी जास्त असल्यामुळे आर्महोल थोडंसं जास्त घेतलेलं आहे. आता इथे मी दोन पॉईंट एक म्हणजे दोन आणि एक लाईन अशी गळारुंदी घेतलेली आहे आणि उंची घ्यायची आहे आता आपल्याला गळ्याची अकरा इंच. आता हे दोन डॉट आता मी एकमेकाला जोडून बॉक्स बनवून घेणार आहे. तर इथे मी थोडंसं जास्त घेतलेलं आहे डीप नेकमुळे अडीच इंचावर मार्जिन करून आणि हा तिरका बॉक्स मी तयार करून घेते. आता इथं आपण गळ्याला गोल आकार देऊन घेऊयात. गोल आकार कसा द्यायचा ते बघा, थोडासा बाहेर आला पाहिजे गळ्याचा गोल आकार आणि वरतून पहिल्या ती जी लाईन आहे त्याला जोडायचं आहे. आता हे आपण काय करूयात, पहिले अस्तर कट करून घेऊयात आणि त्यानंतर मग blouse पीसवरती अटॅच करून घ्यायचं आहे. जशी मार्जिन केली होती त्यानुसार मी कट करून घेतले. आता आपण काय करूयात, हे जोडून घेऊयात. बघा, हे कापड आहे ब्लाऊजचं, त्याला खालच्या दिशेला काठ आहे, ती काठ मला शिवायला घ्यायची आहे. त्यामुळे मी काय करते, आता हे पहिला भाग सरळ ठेवला, त्यावरती अस्तर ठेवून आता खालची आपण पाटीला शिलाई मारून घेऊयात. इथे मी पाटीला पट्टी लावणार नाही आहे, तर आता यातूनच शिलाई मारून आता आपल्याला पट्टी तयार करून घ्यायची आहे. आता ही पूर्ण जोडून घेऊयात आपण इथून तिथून आणि त्यानंतर गळाही आपल्याला लगेच जोडून घ्यायचा आहे. याला कोणती पायपिंग किंवा कपडा लावून आपल्याला हे तयार करून घ्यायचं नाही आहे. तर वरच्या दिशेनं आपण गळा जोडून घेऊयात. रोजच्या वापरातील blouse तुम्ही असे शिवू शकता, फिनिशिंग पण खूप छान येते आणि दिसायलाही खूप सुंदर दिसतो. ते पूर्ण गळ्याला गोलाकार देऊन एक्स्ट्राचं कापड कट करून घ्यायचं आहे.
त्यानंतर आता काय करूयात आपण, गळा सरळ येण्यासाठी आतल्या साईडला गोलाकार भागाला छोटे कट लावून घ्यायचे आहेत आणि हा भाग आता आपण सरळ करून घेऊयात. नमस्कार मैत्रिणींनो, SakhiCollection Marathi या आपल्या चॅनलमध्ये सर्व मैत्रिणींचे मनापासून स्वागत आहे. आता ही सरळ रेषा आपण सरळ शिलाई मारून घेऊयात. दोन्ही साईड एकसारख्या करून घ्यायच्या आणि त्यानंतर शिलाई मारून घ्यायची. आता गळाही आपल्याला अशाच प्रकारे शिवून घ्यायचा आहे, फिनिशिंग देऊन घ्यायची आहे त्याला. आता हे भाग आता आपण काय करूयात, जोडलेला आहे. आता आपण ज्या आर्महोलच्या शिलाई आहेत त्या मारून घेऊयात लगेच आणि एक्स्ट्राचं कापड पण कट करून घ्यायचं आहे. बघा किती छान डीप नेक आलेला आहे, एकदम सारख्या शिलया. ते एक्स्ट्राचं कापड कट करून घ्यायचं. दुसरी बाजूही तशीच तयार करून घ्यायची आहे आपल्याला. आता राहिले फक्त पाठीचे टक्स, ते कसे द्यायचे ते बघून घ्या. शोल्डरचा मध्य घेऊन आता इथं आपण टक्स टाकून घेऊयात. गळ्याच्या उंचीनुसार कमी जास्त टक्स घ्यायचे आहेत. दोन्ही बाजू एकसारख्या करून घ्यायच्या आणि मग टक्स टाकून घ्यायचे. आता दुसरा टक्स अशाच प्रकारे आपण टाकून घेऊयात. शोल्डरचा मध्य काढायचा आणि त्यानंतर हे टक्स टाकून घ्यायचे.
दोन दोन शिलाई मारून घ्यायच्या. आता आपला हा भाग तयार झालेला आहे. बघा, याला मी कुठेही अटॅच करण्यासाठी पट्टी किंवा गोटची गोट घेतलेला नाही आहे. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.